आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, Swarajya digital media. संपादक श्री प्रकाश नारायण फर्डे.
नमस्कार, मी भास्कर डिकवलकर, स्वराज्य लेखणी मंच आयोजित ऑडिओ सादरीकरण, शीर्षक बदललेले गाव. सुजलाम सुफलाम समृद्धीने नटले होते गाव. सुजलाम सुफलाम समृद्धीने नटले होते गाव. माणसाच्या हृदयाचा तेव्हा लागत होता ठाव. नदी होती भरलेली, ओढ्यांची होती खळखळ. नदी होती भरलेली, ओढ्यांची होती खळखळ. माणसाच्या मनात होती दुसऱ्याविषयी कळकळ. नदी काठी माड होते, नदी काठी माड होते, नारळाचे पाड होते. नदीकाठी माड होते, नारळाचे पाड होते. सुगरणीचे घरटे सुंदर झावळ्यांच्या आड होते. निळे निळे डोंगर आणि निळे निळे डोंगर आणि निळे पांढरे अंबर होते. निळे निळे डोंगर आणि निळे पांढरे अंबर होते. निळ्या नभात चकाकणारे रवितेजाचे झुंबर होते. आता सारे बदलले आहे, आता सारे बदलले आहे, तोडली डोंगर झाडे. आता सारे बदलले आहे, तोडली डोंगर झाडे. शेतीवाडी सोडली आता, भकास झाले पाडे. गावाकडचा माणूस आता, गावाकडचा माणूस आता खूप खूप शिकला आहे. गावाकडचा माणूस आता खूप खूप शिकला आहे. प्रगती जरी झाली असली, माणुसकीला मुकला आहे. शिकून सवरून माणसाने, शिकून सवरून माणसाने जरी कमावले नाव, शिकून सवरून माणसाने जरी कमावले नाव, आपुलकीला पारखा झाला, बदलले आहे गाव. आपुलकीला पारखा झाला, बदलले आहे गाव. धन्यवाद.